सात सप्टेंबरला शनिवारी गणपती बाप्पांचे घरोघरी आगमन होणार आहे. गणेश चतुर्थी ते गणेश चतुर्दशी या दहा दिवसात सगळीकडे उत्साह आणि जल्लोष असतो. या काळात दररोज गणपती बाप्पांचे विधिपूर्वक पूजन केले जाते आणि बाप्पांचा उत्सव जास्तीत जास्त उत्साहात आणि आनंदात सगळीकडे साजरा केला जातो. परंतु त्याचबरोबरीने जवळजवळ प्रत्येक घरी गणपती बाप्पा बसविले जातात, गणेश उत्सव साजरा केला जातो. तर घरी गणपती बाप्पांची स्थापना करताना कशा प्रकारे पूजा करावी आणि बाप्पांना स्थानापन्न कसे करावे हे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊयात तो विधी. घरामध्ये जिथे आपण गणपती बाप्पा बसवणार आहोत तिथे पहिले डेकोरेशन करून घ्यायचे आहे. गणपती बाप्पा बसवताना आपण पूर्वेला किंवा उत्तरेला बसवावा किंवा किंवा ईशान्य कोपऱ्यात असावा. तिथे आपण पाटावर लाल वस्त्र टाकून त्यावर अक्षता टाकाव्यात आणि मंडप सजून ठेवायचा. आपले लाइटिंग वगैरे सर्व करून पूर्ण डेकोरेशन करून झाल्यावर मगच गणपती बाप्पांना आणायचे आहे. प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन यायची आहे. त्यानंतर कापूर, श्रीफळ, फुले, हार, दुर्वा, अगरबत्ती, धूप, ऊद, अत्तर, जानवे, वस्त्र, पाच प्रकारची पाने, सुपारी, खव्याचे मोदक किंवा आपण घरी तयार करतो ते मोदकही चालतील, वस्त्र, पाच फळे, चंदन, हळद कुंकू, शेंदूर, गुलाल, बुक्का, गरम पाणी, अक्षता, पंचामृत आणि पाच झाडांच्या पत्रे. घरातील लागणारे साहित्य जसे तांब्या, ताम्हण, पळी, समई, निरंजन, आरतीचे ताट, तुपाचे निरंजन निरंजन दोन देवासाठी चौरंग किंवा पाट इत्यादी सर्व वस्तूंची तयारी आधीच करून घ्यायची आहे. आता जाणून घेऊयात गणपती बाप्पांची स्थापना कशी करावी. सर्वात प्रथम जे व्यक्ती पूजा करणार आहेत त्यांनी पांढरे वस्त्र किंवा सोवळे घालायचे आहे. प्रथम स्वतःच्या कपाळावर गंध लावावे, नंतर समई लावून घ्यावी. प्रथम आचमन करावे आणि भांड्यात पाणी घ्यावे. भांड्यातील पळीभर पाणी हातात घेऊन आवाज न करता तीन वेळा प्यावे आणि चौथ्या वेळा हातातून पाणी खाली सोडून द्यावे. त्यानंतर हातात अक्षता घ्याव्यात आणि त्यावर पाणी घ्यावे आणि पूजेचा संकल्प करावा. त्यानंतर हातातील पाणी ताम्हणात सोडून द्यावे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणावे. आता कलश पूजा करावी. कलश म्हणजे पूजेसाठी घेतलेल्या तांब्याला गंध लावून त्यावर अक्षता आणि फुले अर्पण करावेत. कलश पूजन झाल्यानंतर घंटेची पूजा करावी. पूजेतील घंटेला गंध लावून त्यावर अक्षता आणि फुले अर्पण करावेत. त्यानंतर पूजा केलेल्या तांब्यातील पाणी फुलाने घेऊन ते सर्व पूजेच्या साहित्यावर आणि आपल्या स्वतःवर शिंपडावे आणि आपण घरातील सर्वांनी श्री गणपती बाप्पांचे पूजन करावे. हात जोडून गणपती बाप्पांचे ध्यान करावे. त्यानंतर मूर्तीच्या छातीला हात लावून मूर्तीवर अक्षता अर्पण कराव्यात, हात जोडावेत. पूजा करताना सर्वांनी शांत राहून फक्त हात जोडून बसावे. शांती भव, सुप्रसन्न भवो, अभिमुखो भव, सुप्रतिष्ठितो भव. नंतर श्री गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आसनावर अक्षता अर्पण कराव्यात आणि पळीमध्ये तांब्यातील पाणी घेऊन त्यात गंध अक्षता घालून ते फुलाने किंवा दुर्वांनी गणपती बाप्पांवर शिंपडावे. आता गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालायचे आहे. आपण दूध, दही, तूप, मध, साखर घालून पंचामृत तयार केलेले असेल ते थोडेसे पळीमध्ये घ्यावे आणि मूर्तीवर शिंपडावे. नंतर पुन्हा पळीमध्ये गंध आणि पाणी घेऊन ते फुलाने किंवा दुर्वांनी गणपती बाप्पांवर शिंपडावे. त्यानंतर पळीमध्ये शुद्ध पाणी घेऊन ते फुलाने किंवा दुर्वांनी गणपती बाप्पांवर शिंपडावे. आता गणपती बाप्पांना कापसाचे वस्त्र अर्पण करावे. गणपती बाप्पांच्या उजव्या हातातून जानवे घालून ते डोक्यावरून घालावे. आता श्री गणपती बाप्पांना प्रथम गंध किंवा चंदन लावावे, नंतर हळद कुंकू लावावे, नंतर मूर्तीला सुगंधित अत्तर लावावे. आता गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्यात आणि गणपती बाप्पांना अलंकार म्हणून अक्षता अर्पण केल्यानंतर नाना प्रकारची फुले आणि पत्रे अर्पण करावे. त्यानंतर धूप किंवा सुवासिक उदबत्त्यांनी ओवाळून तुपाच्या दिव्याने ओवाळावे आणि नैवेद्य अर्पण करावा. गणपती बाप्पांना गोड खोबऱ्यांचा, मोदकांचा अथवा लाडू, पेढे इत्यादी गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. हातात दोन तुळशीची पाने घेऊन आणि नैवेद्याच्या भोवती दोन वेळा गोल फिरवावे. त्यानंतर चार वेळा ताम्हणात पाणी सोडताना उरलेले तुळ तुळशीपत्र ताम्हणात पाण्याबरोबर सोडून द्यावे. गणपती बाप्पांना चंदन लावावे. दोन विड्याची पाने घेऊन त्यावर एक सुपारी, एक नाणे आणि एक फूल ठेवून तो विडा आणि तीन नारळ घेऊन गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवावे आणि त्या विड्यावर आणि नारळांवर उजव्या हाताने पाणी सोडावे. गणपती बाप्पांना तुपाच्या दिव्याने ओवाळावे. आता कापूर लावावे आणि आपल्या उजव्या बाजूला वळून स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. देवासमोर साष्टांग नमस्कार घालावा. आता फुलांना गंध लावून घेऊन तो देवाच्या पायावर अर्पण करावे.
शेवटी तुळशीपत्र आणि अक्षता अर्पण कराव्यात. आता देवासमोर हात जोडून नमस्कार करावा आणि देवासमोर हात जोडून उभे राहावे. मनातल्या मनात गणपती बाप्पांकडे प्रार्थना करावी. आपण पळीमध्ये पाणी घेऊन हातातून ताम्हणात सोडावे आणि हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करावा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे म्हणून हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करावा. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करावी. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की बाप्पांची स्थापना करताना काय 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 करावे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.